Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Akola Malabar gold and diamond दोन पॉईंट पन्नास लाखाचे चैन खोरी प्रकरणी महिला ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अवघ्या सहा तासात गुन्हा उघड उघड करून एकूण तीन लाख अठरा हजार सातशे बावीस रुपयाचे मुद्देमाल जप्त. अकोला शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या प्रतिष्ठित मलबार गोल्ड अँड डायमंड या सोन्याच्या दागिन्याच्या दुकानात चतुराईने ग्राहक बनून आलेल्या एका अनोळखी महिलेने चेहऱ्यावरील स्कार्फ बांधून स्वतःची ओळख लपवून मला मलाबार गोल्ड अँड डायमंड येथील सेल्समन फिर्यादी नामे प्रवीण बालाजी वहजे यांना सोन्याची चेन घेण्याचा बहाणा करून फिर्यादी याने तिच्या समोर सोन्याच्या चेनचा ट्रे ठेवला असता सदरील महिलेने ट्रेची पाहणी करताना फिर्यादी यांची नजर चुकून सदरील सोन्याच्या चेनच्या ट्रेमधून चार ग्रॅमची चेन अंदाजे रक्कम बेचाळीस हजार व वीस ग्रॅमची चेन अंदाजे रक्कम दोन लाख सहासष्ट दोन लाख सहा हजार सहाशे बावीस असा एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बावीस रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. त्याबाबत फिर्याद्यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच एकता ज्वेलर्स येथे सदरील महिलेवर अशाच प्रकारे चोरी करण्याचा प्रयत्न केला. असेच सदरील महिला आरोपी महिला एकता ज्वेलर्स येथे चोरी करण्याच्या उद्देशाने चेहऱ्याला स्कार्फ बांधून गेले असता तिथे हजर असलेल्या जागरूक स्टाफने तिला चेहऱ्यावरील स्कार्फ काढण्याबाबत विनंती केल्याने सदरील महिलेने चेहऱ्यावरील स्कार्फ काढल्याने तिचा एकता ज्वेलर्स येथे चोरीचा प्रयत्न फसला. घटनेचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके व पोलीस स्टेशन सिव्हिल लाईनचे पोलीस निरीक्षक श्री जयंत सातव यांनी घटनास्थळाला भेट दिली. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांनी पोलीस निरीक्षक श्री जयंत सातव यांच्याशी चर्चा करून स्थानिक गुन्हे शा गुन्हे शाखा येथील पथकाला पुढील सूचना व मार्गदर्शन केले. त्यावरून सदर गुन्ह्यात स्वागोशा येथील तपास पथकाने समांतर तपास करून तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार लावण्यात आले. त्यानंतर गुन्हा हा कैलास टेकडी येथे राहणारी महिला नामे ईशा सत्यप्रकाश पांडे वय वर्षे बावीस राहणार शिवमंदिराजवळ कैलास टेकडी अकोला हिने केला असल्याचे निष्पन्न झाल्यावरून नमूद महिला आरोपी हिचेकडून तिचे मलबार गोल्ड अँड डायमंड येथून चोरी केलेले सोन्याचे दागिने दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बावीस रुपयाचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेले वाहन टी व्ही एस ज्युपिटर किंमत अंदाजे सात सत्तर हजार असा एकूण तीन लाख साठ हजार सहाशे बावीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक सिव्हिल लाईन आणि वरिष्ठांना माहिती देऊन तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक Dharmale police station civil line Akola यांना कळवण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.